अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
शासनाने 20 ऑगस्ट 2025 रोजी जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या आरक्षणाबाबत चक्रानुक्रमे या सोडत पद्धतीचा अवलंब करण्याचा आदेश दिला आहे. या राजपत्रात अनुसूचित जाती व जमातीसाठी तसंच इतर मागासवर्गीय आरक्षणे ही चक्रानुक्रमे करण्याबाबत नियमावली टाकण्यात आली आहे. राजपत्रामध्ये मागील सार्वत्रिक निवडणुकीत ज्या मतदारसंघात आरक्षण पडले नाही त्या ठिकाणी आरक्षण टाकून उर्वरित जागा ज्या मतदारसंघात लोकसंख्या जास्त आहे त्या मतदारसंघाला प्राधान्यक्रम द्यावा असे नमूद आहे. परंतु शेवटी 12व्या नियमामध्ये चक्रानुक्रमे होणारी पहिली निवडणूक हे नियम अंमलात आलेपासून गृहीत धरण्यात येईल असे आहे. म्हणूनच पडणाऱ्या आरक्षणाबाबत शासकीय अधिकारी व लोकप्रतिनिधींमध्ये कमालीची संभ्रमावस्था आहे. बऱ्याच जणांना या राजपत्रातील चक्रानुक्रमे आरक्षणाचा घाट व जुन्याच पद्धतीने आरक्षणाची पायवाट नेमकी कुठे घेऊन जाणार हा पेच अद्याप कायम आहे. तसे पाहिल्यास 2019 मध्ये सर्वोच्च न्यायालयाने एक निर्णय देताना स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये चक्रानुक्रमे म्हणजे फिरते आरक्षण ठेवण्याचा आदेश दिला आहे. त्यामुळे फिरते आरक्षणांची ही कदाचित पहिलीच निवडणूक असणार आहे. राज्य निवडणूक आयोगाकडून ऑक्टोबर महिन्यात जिल्हा परिषद व पंचायत समिती आरक्षण सोडत कार्यक्रमच जाहीर होण्याची शक्यता आहे. चक्रानुक्रमे आरक्षण टाकणे या राजपत्राच्या विरोधात सर्वोच्च न्यायालयात दाखल झालेल्या सर्व याचिका सर्वोच्च न्यायालयाने फेटाळून लावल्या आहेत. अजून आरक्षण पडले नाही, तुमच्यावर अन्याय झाला नाही आणि तुम्ही न्यायालयात आला आहात. आरक्षण पडल्यानंतर तुमच्यावर अन्याय झालाय असे वाटले तर तुम्ही परत न्यायालयात येऊ शकतात असे सांगून सर्व याचिका निकाली काढल्या. अर्थातच सत्तेचा हा सारीपाट चक्रानुक्रमे आरक्षणानुसार होणारी पहिली निवडणूक या एका वाक्याने संभ्रमावस्था वाढली आहे. त्यामुळे राज्य शासन व राज्य निवडणूक आयोग यांचा आरक्षणाचा कार्यक्रम रितसर जाहीर झाल्यानंतरच खरे चित्र स्पष्ट होणार आहे. Mahamedia24 साठी रोहन देसाई.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. Mahamedia24, सदैव तत्पर.